जळगाव जामोद तालुक्यातील मागील वर्षी अतिवृष्टीमुळे 22 जुलै 2023 रोजी महापुरामुळे शेती, घरे, लहान मोठे उद्योग करणारे दुकानदार, टपरीधारक यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. नुकसानीच्या पंचनामे व मदत देण्यासाठी राज्य सरकारने तात्काळ महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना आदेश दिले असून साधारण नुकसानीचे पंचनामे सुद्धा झाले आहेत. अतिवृष्टी बाधित नागरिकांना तात्काळ आर्थिक मदत म्हणून शासनाने निधी मंजूर केला आहे, परंतु महसूल प्रशासन व शासकीय कर्मचाऱ्यांच्या भ्रष्टवृत्तीमुळे अद्यापही बऱ्याच गरजू लाभार्थ्यांना अतिवृष्टीची आर्थिक मदत मिळालेली नाही. नुकसानग्रस्त लघु व्यावसायिक व इतर स्वयंरोजगार करणाऱ्या पात्र लाभार्थी नागरिकांना अद्यापही आर्थिक मदत प्राप्त न झाल्याने लघु व्यावसायिक अमोल मुरलीधर दाभाडे व गणेश प्रल्हाद वानखडे यांनी जळगाव जामोद उपविभागीय अधिकाऱ्यांना लेखी निवेदन सादर केले आहे. भ्रष्ट अधिकाऱ्यांवर तत्काळ कार्यवाही करून पात्र लाभार्थ्यांना आर्थिक मदतीचा लाभ देण्याची मागणी निवेदनकर्त्यांच्या वतीने करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
22 जुलै 2023 या तारखेला आपल्या जळगाव तालुक्यामध्ये जे अतिवृष्टी झाली होती, त्या अतिवृष्टीमध्ये पूर्ण तालुक्यात शेतीचं नुकसान झालं, घरांचं नुकसान झालं, दुकानाचं नुकसान झालं. आता याच्यामध्ये ज्या दुकानदाराचे नुकसान झाले त्याच्यामध्ये खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत त्यांचा लाभ मिळालेला आहे का?
यामध्ये मागील वर्षी आपण पाहिलं, जळगाव जामोद तालुक्यामध्ये जे ढगफुटी सदृश्य पावसामुळे पूर्ण तालुक्यामध्ये महापुराची परिस्थिती उद्भवली होती आणि याच्यामध्ये आपण म्हटल्याप्रमाणे शेतीचं नुकसान झालं, दुकानांचं नुकसान झालं. तर यातला आपला जो मुद्दा आहे दुकानांचा, तर झालेल्या दुकानदारांच्या नुकसानामध्ये आजपर्यंत तहसील कार्यालय आणि महसूल विभाग यांच्या वतीनं 184 लोकांची एक पात्रची यादी तयार करण्यात आली आणि त्या पात्र लोकांना कमीत कमी शासनाने म्हटल्याप्रमाणे त्यांच्या नुकसानीच्या 75% किंवा जास्तीत जास्त 50,000 रुपये मदत देण्यात येते. तर अशा 184 लोकांना, पात्र लोकांना त्याची मदत देण्यात आली. मात्र याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. याच्यामध्ये जे अपात्र लोक होते, यामध्ये हायलाईट केल्याप्रमाणे जे अपात्र लोक आहेत त्यांनासुद्धा पात्र करून त्यांच्या खात्यामध्ये लाखो रुपयांची रक्कम टाकण्यात आली आणि याच्यामध्ये संबंधित जे अधिकारी असतील ते महसूल विभागाचे आहेत आणि या महसूल विभागाच्या भ्रष्टाचार करणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांवर, त्यामध्ये तहसीलदारसुद्धा असू शकतात, त्यांच्यावरसुद्धा तातडीनं कारवाई करून गुन्हे दाखल करावे आणि त्यांना सेवेतून बडतर्फ करावी अशी आमची सर्व दुकानदारांची मागणी आहे. असं न केल्यास 20 ऑगस्टच्या नंतर आम्ही 21 ऑगस्टला आमच्या पद्धतीनं अभिनव आंदोलन करून या तहसीलचं कामकाज कसं ठप्प करायचं आहे ते अभिनव पद्धतीनं करू. धन्यवाद.